चला तर मी चाललेली आहे जोगवा मागायला आणि पाहू शकताय माझ्यासोबत सगळ्या सुहासिनी आहेत. तर माझ्या शेजारी ना देव बसलेले आहेत, तिथे सु जोगवा माग मागायचा होता आणि त्या काकी मला सांगायला आल्या होत्या की जोगवा मागायला चल. तर चला, मी तर मला काय फटाफट यायचं होतं, तर मी फटाफट साडी लावली आणि मी पण छान अशी गेली जोगवा मागायला त्यांच्यासोबत. तर मला आमंत्रण केलं होतं म्हणून मी गेली शेजारी. तर ते आहेत मडव्यांचे देव. तर चला आपण आता पाच ठिकाणी जोगवा मागायला जाणार आहोत. तर जोगवा मागायची मज्जा पाहू शकताय. तर असं छान जोगवा मागितलंय आणि पाहू शकताय फटाफट फटाफट आम्ही पाच घरं केलेली आहे तिथे अशी जोगवा मागायला शेजारातच. तर आजचा दहावा दिवस आहे आणि जोगवा मागून मग ती खीर वगैरे बनवायची असते देवांजवळ. तर छान मज्जा आली आणि मी तर काय व्हिडिओ काढायला मला जमलं, तर आपल्याला काय व्हिडिओ काढायचा आहे त्यात आणखीन मज्जा. तर मी पण फटाफट लगेच मोबाईलसोबत घेऊनच आली आणि छान असं व्हिडिओ केलं. <clears throat> तर जोगवा मागता मागता पाहू शकता रस्त्यामध्ये मला मिळालेला आहे एक सरप्राईज. तर ही सरप्राईज खूप छान आहे माझ्यासाठी. तर पाच जणी आम्ही आहोत आणि त्याच्यामध्ये मला मिळाले आहे सरप्राईज. तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण इथे आलेलो आहोत आता देवांजवळ.
नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, करुणी पोटी मागीन ज्ञान पुत्रा, करुणी पोटी मागीन ज्ञान पुत्रा, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, दंभ संसार सांडीन कुपात्रा, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
तर हे आहे माझ्या शेजारी बसलेले कुलदेव. तर चला नमस्कार करून घेते मी पण. तर चला छान असा नमस्कार झालेला आहे. तर आता जाणार आहे मी घरी. पोचली माझ्या घरी. तर सरप्राईज काय आहे ते तुम्हाला दाखवते मी. <coughs> तर छान असं मला वैष्णोदेवीचं शिक्का आहे हे आणि मला रस्त्यामध्ये भेटलेलं आहे. तर मी त्यांना मागे सोडून नाही येऊ शकत. मी तो शिक्का उचललेला आहे आणि म्हटलं आता काय करावं ह्या शिक्क्याचं, आपल्या कपाटामध्ये ठेवावं की मंदिरामध्ये ठेवावं घरातल्या, तेच काही कळत नाही आहे. पण हे देवानी खंडोबानी मला सरप्राईज दिलेला आहे जोगवा मागता वेळी, तर मी तो मंदिरात ठेवणार आहे आणि मग नंतर विचार करेन. कमेंट करा तुम्हीसुद्धा मी ह्याचं काय करू. तर मी सध्या देवाऱ्यामध्ये ठेवते माझ्या, त्याच्यानंतर मग बघू आपण काय करायचं त्याचं. तर मला मिळालेलं आहे ते वैष्णोदेवीचा शिक्का, खूप छान आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की.